रिझर्व्ह बँकेनेगृहकर्जाचेदरस्थिरठेवल्याने गृहशोधकांनी त्यांचे स्वप्नातील घरे प्रत्यक्षात आणावेत, जितेंद्र मेहता. भारतीय रिझर्व्ह बँक आरबीआयने आपल्या धोरण आढाव्यात रोख राखीव प्रमाण सीआरआर 4 टक्क्यांपर्यंत कमी करताना रेपो दरासाठी स्थिती कायम ठेवली. जितेंद्र मेहता, अध्यक्ष, क्रेडाई एमसीएचआय ठाणे म्हणाले, रेपो दरात कपात झाल्याने ठाण्यातील रिअल इस्टेट परिस्थितीत घरांच्या विक्रीला गती मिळण्यास मदत झाली असती. त्याचवेळी गृहकर्जाचे व्याजदर तुलनेने परवडणारे राहिल्याने कर्जदार आकर्षित होतील आणि त्यामुळे ठाण्यातील गृहखरेदीवर सकारात्मक परिणाम दिसून येतील. आरबीआयने सलग 11व्यांदा रेपो दर 6.5 टक्केवर अपरिवर्तित ठेवले आहेत. आर्थिक वाढीचा वेग आणि चलनवाढीचा ट्रेंड अलीकडेच मंदावलेली रिझर्व्ह बँकेचा हा परिणाम असेल, असेही ते म्हणाले. सीआरआरमधील कपातीचा सकारात्मक परिणाम होईल, कारण बँकांची कर्ज देण्याची क्षमता अधिक असेल. उद्योगासाठी स्पष्ट फायदे असतील, असे क्रेडाई एमसीएचआय ठाणे अध्यक्ष म्हणाले. 2024च्या अखेरीस ठाण्यातील घराची एकूण किंमत अजूनही तुलनेने परवडणारी आहे, हे लक्षात घेता ठाण्यातील गृहसाधकांनी त्यांचे स्वप्नातील घर खरेदी केले पाहिजे आणि नवीन वर्ष स्वतःच्या घरात आणले पाहिजे, त्यांनी निष्कर्ष काढला. जितेंद्र मेहता हे क्रेडाई एमसीएचआय ठाणेचे अध्यक्ष आहेत.